नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की जेव्हामुळे आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओला इथं जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जेव्हापासून मोदी सरकारनं कच्च्या खाद्यतेल आयात शुल्कामध्ये 20% वाढ केली तेव्हापासून आपल्याला एकतर्फी तेजी सोयाबीनच्या बाजारात दिसते. जो बाजारभाव 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता तो सध्या कुठंतरी 4700च्या भावावर दिसतोय. आणि लक्षात घ्या, 1 ऑक्टोबर नंतर तेजी कायम राहणार. आता ही तेजी कायम राहण्याची कारणं कोणती लक्षात घ्या. आता अमेरिकेचा विचार केला तर मित्रांनो, अमेरिकेमधील सर्वोच्च जी बँक आहे, जशी आपल्याकडे RBI आहे तिथं तशी फेडरल रिझर्व्ह आहे. आणि फेडरल रिझर्व्ह बँकेने काय केलंय, मागच्या 4 वर्षात पहिल्यांदा अर्ध्या टक्क्यानं या ठिकाणी व्याजदरात कपात केली. आणि त्यांनी अर्धा टक्क्याने व्याजदरात कपात केली तर काय झालं की जो कॅश फ्लो होता म्हणजे नगदी पैसा होता तो आता काही प्रमाणात ॲग्री कमोडिटीजकडे आलाय. आणि ॲग्री कमोडिटीजकडे हा पैसा आल्यानं सीबॉटवरती असणारा जो दर आहे तो वाढायला लागलाय.
जो दर सुरुवातीला आपल्याला या निर्णयापूर्वी $10 प्रतिबुशेलपर्यंत दिसत होता तो सध्या $10.25 प्रतिबुशेलपर्यंत दिसतोय. आणि भविष्याचा जर विचार केला तर 1 ऑक्टोबर नंतर तात्काळ हा $10.50 प्रतिबुशेलपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे जागतिक बाजारातून कुठंतरी तेजीचे संकेत आहे आणि ही तेजी देशात जशास तशी परावर्तित होणार. दुसरीकडे बघायला गेलं तर मित्रांनो आपल्या देशांतर्गत बाजारातील कारण तर लक्षात घ्या, आपल्याला हमी भावावरती 15 ऑक्टोबर नंतर सरकार कोणत्याही क्षणी सोयाबीनची खरेदी सुरू करणार आहे आणि सरकारनं खरेदी सुरू केली की काय होणार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खालच्या साईडनं पुन्हा एकदा सपोर्ट निर्माण होताना दिसणार. म्हणजे कुठंतरी इथं सायकोलॉजिकल मित्रांनो पॉझिटिव्हनेस आहे आणि यामुळे 1 ऑक्टोबर नंतर भाव वाढणार. आणि दुसरी महत्त्वाची देशातील असणारी घटना म्हणजे कोणती, परतीचा पाऊस. मित्रांनो हा परतीचा पाऊस आणि सोयाबीन कापणीच्या हंगामात आहे, याच्यामुळं क्वालिटी प्रोडक्शनवर परिणाम होऊ शकतो. एकीकडे डॅमेज माल जास्त निघणार तर दुसरीकडे मित्रांनो उत्पादनात घट दिसून येणार. आणि लक्षात घ्या मित्रांनो, एवढंच कारण आहे का तर नाही. येल्लो मोझॅकचा अटॅक आज आपण जर बघितला तर मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात दिसतोय. हीच परिस्थिती कुठंतरी मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये आहे. याच्यामुळे सुद्धा 5 ते 10% उत्पादनात घट होऊ शकते. आणि या सर्व कारणांचा एकंदरीत विचार केला तर बाजारभावात 100% तेजी येणार आणि या सर्व कारणांमुळे आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर बाजारभाव 100% या ठिकाणी 5000 पार होताना दिसणार. आणि लक्षात घ्या, जर 31 ऑक्टोबरपर्यंत या अनुकूल परिस्थितीत जर बाजारभाव 5500 पर्यंत पोहोचला तरी देखील काय आश्चर्य अजिबात वाटायला नको. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.